उद्याच्या दिवसामध्ये तुम्ही काय करणार आहात त्याचा जरा शेड्यूल बनवून काढा जरा. उद्याच्या दिवसामध्ये तुम्ही काय काय करणार आहात त्याचा शेड्यूल बनवा. शेड्यूल
रोजचं रुटीन असतं, रोजचं असतात जे असतात कामाचं,
होत आहे,
रोजचं कामाचं असतात म्हणतो.
रोजचं कामं असतात आणि रोजची कामं ठरलेली असतात, त्यामुळे शेड्यूल बनवायची गरज नाही पडत.
नाही
ओके, म्हणजे रोज काम तुम्ही ठरवता की कामं तुमच्या डोक्यावर पडतात आणि त्याच्यानंतर करता?
ठरवून घेतो.
खरोखर? ओके, तर तुम्ही ठरवता पण त्याला शेड्यूल नाही करत. आणि सरते शेवटी किती कामं त्यातली पूर्ण होतात? किती पूर्ण होतात?
पंच्याहत्तर टक्के
सत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के आणि बाकीचे पंचवीस टक्के
पुढच्या.
पुढच्या दिवसासाठी. ओके, आणि तो पुढचा दिवस कधी उगवतो? हा, चोवीस तासानंतर. आमचं असतं की आजचं काम आम्ही उद्यावर, उद्याच्या परवावर ठरवतो खूप त्या गोष्टी, मी असं करणार आहे, तसं करणार आहे, हे करणार आहे, ते करणार आहे. पण बहुतेक वेळा आपण करतो काहीतरी वेगळंच. बहुतेक वेळा आपण तेच करतो जे आपल्या डोक्यावर पडतं, आणि जोपर्यंत एखादी गोष्ट डोक्यावर नाही पडत तोपर्यंत आपण ती नाही करत, आणि त्याच गोष्टी करतो ज्या डोक्यावर पडतं. जेव्हा आग लागलेली असते ना <laughs> त्याच्यानंतर आम्ही कामाला लागतो मग, कारण चटके लागतात त्यावेळी भयंकर. त्याच्यानंतर एकदम पूर्ण छाती ते फुगते आमची एकदम काम करण्यासाठी, की दाखवतो मी किती काम करू शकतो.